नमस्कार, मी prashant kadam. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू असताना ऐन निवडणुकीमध्येच पुन्हा एकदा ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा प्रश्न सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलेला आहे आणि त्यामुळं एकतर सध्या ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत त्यांचं काय होणार, पुढं ज्या निवडणुका जाहीर होणार आहेत जिल्हा परिषदा आणि महानगरपालिका या लांबणार का, तिथल्या आरक्षणावरती त्याचा नेमका काय परिणाम होणार, असे सगळे प्रश्न जे आहेत ते उपस्थित झालेले आहेत. आता खरं तर हा निवडणुकीचा सगळा घोळ ऐन धामधुमीमध्ये कशामुळं घातला गेला त्याच्याबद्दलची एक अतिशय महत्त्वाची बातमी आजच हिंदुस्तान टाइम्स या वृत्तपत्रामध्ये छापून आलेली आहे. त्याच्याबद्दल आपण नंतर बोलूच, पण त्याच्या आधी आज सुप्रीम कोर्टामध्ये जे झालेलं आहे त्याचा नेमका काय अर्थ होतो. आज देशाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या कोर्ट नंबर एकमध्ये या सगळ्या संदर्भातली सुनावणी झाली आणि त्याच्यातून हे स्पष्ट दिसतंय की आत्ता दोन डिसेंबरला ज्या नगरपालिका आणि नगरपंचायतीमधलं मतदान होतंय त्याला कुठलाही अडसर जो आहे तो तुर्तास येणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. कारण आता नोटिफिकेशन निघालेलं आहे, सगळी प्रक्रिया प्रचाराची पण आता पुढं गेलेली आहे आणि असं वाटत होतं की कदाचित ज्या ज्या ठिकाणी आरक्षण पन्नास टक्क्यांच्या पुढं गेलेलं आहे ओबीसीचं राजकीय आरक्षणामुळे तिथं सुप्रीम कोर्ट कदाचित काही स्टे वगैरे देईल का, पण ती शक्यता आजच्या सुनावणीमधून पूर्णपणे मावळलेली आहे. त्यामुळं जे प्रेक्षक त्या त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत किंवा त्या त्या ठिकाणचे नगर परिषदेमधले मतदार आहेत त्यांनी सुरुवातीला तर ही बाब लक्षात घ्या. दोन डिसेंबरला राज्यामध्ये दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा, बेचाळीस नगरपंचायतीमध्ये जे मतदान होतंय दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी, ते मतदान आता थांबणार नाहीये, ते निर्धोकपणे पार पडेल. मग तुम्ही म्हणाल की मग ऐन निवडणुकीमध्ये हा जो ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा मुद्दा उपस्थित झालेला होता यातल्या काही ठिकाणी जे पन्नास टक्के आरक्षण पुढे गेलेलं आहे त्याचं काय, तर त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टानं आज स्पष्ट केलेलं आहे की मुळामध्ये आमचा जो काही निर्णय नंतर होईल त्या निर्णयाच्या अधीन हा निकाल जो आहे तो असेल. म्हणजे एक प्रकारची थोडीशी धाकधूक या नगर परिषदेच्या बहुमताच्या बद्दल असेल, म्हणजे जे नगरसेवक निवडून येतील त्यांच्याबद्दल कदाचित फार प्रश्न नसेल, पण जर आरक्षणाची फेररचना करा किंवा काही ठिकाणचं आरक्षण सुप्रीम कोर्टानं अमान्य केलं तर मात्र काही ठिकाणी जिथं काठावरचं बहुमत आहे तिथली परिस्थिती जी आहे ती थोडीफार बदलू शकते. हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आजच्या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीमधला आहे. दोन डिसेंबरला मतदान पार पडेल, तीन डिसेंबरला निकाल लागेल, पण आरक्षणाचं काय होणार ज्या ठिकाणी आरक्षण पन्नास टक्क्यांच्या पुढे गेलेलं आहे तर त्याच्याबद्दलची ही सगळ्यात पहिली स्थिती नीट समजून घ्या.
ज्या ठिकाणी आरक्षणाचा प्रश्नच नाहीये, म्हणजे ज्या ठिकाणी पन्नास टक्क्यांच्या पुढं आरक्षण गेलेलं नाहीये तिथं काहीही प्रश्न येणार नाही, निवडणूक जशीच्या तशी पार पडेल. आता किती ठिकाणी हा प्रश्न निर्माण झालेला आहे? दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायती, दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी निवडणुका होत आहेत. त्यातल्या सत्तावन्न ठिकाणी हे आरक्षण जे आहे ते पन्नास टक्क्यांच्या पुढं गेलेलं आहे आणि या सत्तावन्न ठिकाणी जो अंतिम निकाल येईल त्याच्या अधीन सगळी पुढची रचना जी आहे ती असणार आहे. आता आज कदाचित असं पण वाटत होतं, म्हणजे ऐन सुनावणीच्या दरम्यान सुप्रीम कोर्ट या मुद्द्यावरती येत होतं की एकतर जोपर्यंत आपली पुढची सुनावणी होत नाही, पुढची सुनावणी शुक्रवारी दुपारी बारा वाजता होणार आहे आणि ती होईपर्यंत एकतर पुढच्या जिल्हा परिषद किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर करता येणार नाहीत, ही तर बाब स्पष्ट आहे. पण सोबतच सुप्रीम कोर्ट असं सुचवू पाहत होतं की पुढच्या निवडणुकांमध्ये आता ही पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा पाळा आणि ओबीसींचं राजकीय आरक्षण हे त्याच्या पुढे जाऊ देऊ नका. मी फक्त ओबीसींचं म्हणतोय याला एक कारण आहे, कारण एस सी आणि एस टींचं जे आरक्षण आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात असावं असं आपला कायदा म्हणतो आणि त्यांच्या आरक्षण मर्यादेबद्दल कोर्ट काहीही बोललेलं नाहीये. ज्या ठिकाणी ओबीसींचं आरक्षण आल्यामुळे पन्नास टक्क्यांच्या पुढं हे आरक्षण जातंय तिथला हा मुद्दा आहे. कारण ओबीसींचं आरक्षण जे आहे ते घटना लागू झाल्यापासून नाहीये, ते नंतर मंडल कमिशन लागू झाल्यानंतर देण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये राजकीय आरक्षण असावं की नसावं याच्याबद्दलची सुद्धा मतं सुप्रीम कोर्टानं व्यक्त केलेली आहेत. कोर्टाचं म्हणणं होतं शिक्षण किंवा नोकऱ्यांमधला मागासपणा वेगळा असतो, पण राजकीय दृष्ट्या मागासलेपण सिद्ध करण्यासाठी आवश्यक डेटा न देताच हे आरक्षण लागू झालेलं आहे का, या गोष्टीवरूनच हा मुद्दा जो आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलेला आहे. आणि म्हणून कोर्टाचं म्हणणं होतं की या सगळ्या संदर्भात ट्रिपल टेस्ट करा, तुम्ही क्वांटिफाईड डेटा द्या आणि मग या आरक्षणाची अंमलबजावणी होईल. तर असे सगळे मुद्दे असल्यामुळं कोर्टानं या ओबीसी आरक्षणाबद्दलचे प्रश्न जे आहेत ते उपस्थित केलेले आहेत. आता आज जेव्हा हा मुद्दा आला तेव्हा इंदिरा जयसिंग ज्यांचं म्हणणं हे आहे की बांठिया कमिशन आल्यामुळे उलट ओबीसींचं राजकीय आरक्षण कमी झालेलं आहे आणि कुठल्याही समाजावरती असा अन्याय होणं योग्य नाहीये, ओबीसींना सुद्धा त्यांच्या प्रोपोर्शनेट आरक्षण मिळालं पाहिजे आणि म्हणून तुम्ही असा सरसकट आरक्षण म्हणजे निर्णय जो आहे तो देऊ नका की पन्नास टक्क्यांच्या पुढे जाताच येणार नाही म्हणून वगैरे. अर्थात त्याच्याबद्दलचा निर्णय सुप्रीम कोर्टानं आज दिलेला नाहीये. कोर्टाचं म्हणणं होतं की बांठिया कमिशनबद्दलचा जो अंतिम निर्णय आहे ते स्वीकारायचं की नाही, कारण एक लक्षात घ्या, बांठिया कमिशन सुद्धा पन्नास टक्क्यांची मर्यादा स्वीकारतं आणि ती स्वीकारूनच बांठिया कमिशननं आपला रिपोर्ट दिलेला आहे. आता तो रिपोर्ट सुप्रीम कोर्ट मान्य करते की नाही हे नंतर कळेल, पण शुक्रवारी दुपारी बारा वाजता जी सुनावणी होणार आहे सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्यात आपल्याला कळेल की आता उरलेल्या ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, बत्तीस जिल्हा परिषदा, एकोणतीस महानगरपालिका, इथल्या काही ठिकाणी जिथं आरक्षण पन्नास टक्क्यांच्या पुढं गेलेलं आहे तिथल्या निवडणुकांमध्ये आरक्षणाचं पालन हे करावं लागेल की नाही. आता ज्यावेळी सुप्रीम कोर्ट असं म्हणत होतं की पन्नास टक्क्यांची मर्यादा पाळा, त्यावेळी आयोगाच्या वतीनं जे वकील होते बलबीर सिंग यांनी हे सांगायचा प्रयत्न केला की ती सगळी रचना जी आहे ती करण्यामध्ये आम्हाला वेळ लागेल, कारण साहजिक आहे आरक्षणाच्या पद्धती बदलायच्या, प्रभाग बदलायचे झाले, आरक्षणाचं प्रपोर्शन बदलायचं झालं तर त्याच्याबद्दलची सगळी प्रक्रिया जी आहे ती करण्यामध्ये थोडासा वेळ जाईल आणि दुसरीकडे इलेक्शनचं टाइमटेबल पण सांभाळायचं आहे. कोर्टानं आज हे पण स्पष्ट केलं की आम्हाला इलेक्शन थांबवायच्या नाही आहेत, म्हणून तर आम्ही या डायरेक्शन दिलेले आहेत. सहा मे दोन हजार पंचवीसला कोर्टानं सांगितलं की <coughs> बांठिया कमिशनच्या अंतिम निकालासाठी थांबू नका, बांठिया कमिशनच्या आधीची जी स्थिती होती त्याच्यानुसार निवडणुका घ्या. आणि म्हणून एक दिसतंय निवडणुका तर थांबणार नाही आहेत. दुसरी गोष्ट, जर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांमध्ये या आरक्षणाबद्दलच्या काही डायरेक्शन सुप्रीम कोर्टाला द्यायच्या असतील तर ते कोर्ट नेमकं काय देईल? एक शक्यता ही पण आहे की नगरपालिकेप्रमाणे कदाचित ते म्हणतील की याही निवडणुकांचं आरक्षण जे आहे ते अंतिम निकालाच्या अधीन असेल, निवडणुका आता होऊ द्या जर प्रक्रियेला वेळ लागत असेल तर, किंवा जर राज्य सरकार किंवा निवडणूक आयोगानं तातडीच्या फेरबदलासाठी काही प्रस्ताव दिला तर त्याच्या संदर्भात सुद्धा सुप्रीम कोर्ट विचार करेल. आता आज जे झालेलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये, आर्ग्युमेंट जरी झालेले नव्हते तरी जी गरमागरम बहस युक्तिवाद झाले दोन्ही बाजूंनी, त्याच्यामधून एक दिसतंय की ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचं नेमकं काय होणार, म्हणजे ते कमी होणार का? कारण एक लक्षात घ्या, याच्या आधी जे ओबीसींचं राजकीय आरक्षण महाराष्ट्रामध्ये चालू होतं दोन हजार वीसच्या आधीपर्यंत, तेव्हा ते पन्नास टक्क्यांच्या पुढं गेलेलं होतं काही ठिकाणी आणि सरसकट दिलेलं होतं सत्तावीस टक्के, त्याच्यामुळं त्यांना बऱ्याच प्रमाणामध्ये मिळत होतं. पण आता बांठिया कमिशन आल्यानंतर एकतर सुप्रीम कोर्ट म्हणत होतं की मुळात हे आरक्षणच त्यांनी रद्द केलेलं होतं, ट्रिपल टेस्ट केल्याशिवाय ते आम्ही मान्य करणार नाही. आणि म्हणून ट्रिपल टेस्ट नंतर जेव्हा एका क्वांटिफाईड डेटामधून बांठिया कमिशननं हा रिपोर्ट दिला, त्याच्यामध्ये साहजिकच आहे की त्यांना पन्नास टक्क्याची मर्यादा पाळावी लागणार होती आणि त्यानुसार हे आरक्षण जे आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता जिल्हा परिषदेसाठी एकतर ही निवडणूक पुढे जातीये का, पुढे गेली तर आरक्षणाच्या फेरबदलासह होणार की नगरपालिका आणि नगरपंचायतीप्रमाणे आरक्षण आत्ताचं मान्य करून अंतिम निकालाच्या आधारे ते होणार, याच्याबद्दलचा जो सगळा मुद्दा आहे तो आपल्याला शुक्रवारी कळेल. आता मगाशी ज्या बातमीचा मी उल्लेख केलेला होता की हा सगळा घोळ नेमका कशामुळे झाला आहे, खरं तर निवडणूक सुरू व्हायच्या आधी या सगळ्या मुद्द्यांचा निपटारा व्हायला पाहिजे होता. आरक्षणाचा जो काही सोक्षमोक्ष आहे, म्हणजे जे निवडणूक आयोग छोट्या छोट्या गोष्टींसाठी आम्ही खूप काळजी घेतोय असं दाखवतं, त्यांनी एकदा सुप्रीम कोर्टाला या संदर्भातली स्पष्टता विचारायला पाहिजे होती, पण त्यांनी ती विचारली नाही. आज हिंदुस्तान टाइम्स या वृत्तपत्राची जी बातमी आहे त्याच्यामध्ये असं म्हटलंय की देशाचे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांना निवडणूक आयोगानं विचारलेलं होतं आणि त्यांनी सहा जूनला जे एक पत्र दिलं त्या पत्राच्या आधारे निवडणूक आयोगानं बांठिया कमिशनच्या आधीची स्थिती म्हणजे पन्नास टक्क्यांच्या पुढे जायला सुद्धा मुभा आहे असा अर्थ घेतला. आता आज विकास सिंग जे याचिकाकर्ते म्हणजे विकास गवळी आणि इतर याचिकाकर्त्यांच्या बाजूने युक्तिवाद करतायत, त्यांचं म्हणणं असं होतं की जेव्हा खानविलकरांच्या बेंचनं सुद्धा निर्णय दिलेला होता, गो अहेड दिला होता इलेक्शनला, आणि त्याच्यानंतर अजून एका बेंचनं निर्णय दिलेला होता, त्यांनी एक प्रकारे पन्नास टक्क्यांची मर्यादा सांभाळूनच निका ही निवडणुका घ्या असं म्हटलेलं होतं. एक प्रकारे ही मर्यादा जी आहे ती ओलांडू नका असं याच्या आधीच्या दोन निकालामध्ये सूचित होतं. आणि तसं असताना सुद्धा मग प्री बांठिया कमिशन म्हणजे बांठिया कमिशनच्या आधीची स्थिती याचा अर्थ यांनी भलताच कसा घेतला हा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. अतिशय गरमागरम युक्तिवाद झाले आणि त्याच्यातून हे दिसतंय की पुढच्या काही काळामध्ये ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा अंतिम निकाल येणार आहे. म्हणजे हे आरक्षण पूर्वीप्रमाणे राहणार की त्याच्यामध्ये घट होणार, बांठिया कमिशन स्वीकारलं तरीसुद्धा त्याच्यामध्ये घट होतीये हे सुद्धा लक्षात घ्या. आज म्हणजे सुरुवात जेव्हा झाली तेव्हाच विकास सिंग असं म्हणत होते की याच्या आधीच्या दोन बेंचनं हे सांगितलेलं होतं की बांठिया कमिशनच्या नुसार निवडणुका घ्या, म्हणजे पन्नास टक्क्यांच्या मर्यादेत राहा असं सांगितलेलं होतं. आजच्या युक्तिवादामध्ये इंदिरा जयसिंग ज्या ओबीसी जे समूह आहेत त्यांच्या बाजूने युक्तिवाद करत होत्या, त्यांचं म्हणणं असं होतं की consequence of what they are asking is O B Cs will be completely knocked out. Maharashtra has heavy tribal population in scheduled areas. If you add with S C, that will be fifty percent. म्हणजे नंदुरबार असेल किंवा आपला जो खानदेशातला काही पट्टा आहे की जिथं आदिवासींची संख्या भरपूर आहे, तिथं आदिवासीच आरक्षण प्रपोर्शन नुसार इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पोहोचतं, मग तिथं ओबीसी आरक्षणासाठी जागा उरत नाही आणि म्हणून ओबीसींसाठी सुद्धा जागा असली पाहिजे असा युक्तिवाद इंदिरा जयसिंग करत होत्या. पण त्यांच्या युक्तिवादामध्ये एक मुद्दा हा लक्षात घेतला पाहिजे की मुळात जिथं ओबीसींची संख्याच कमी आहे तिथं त्यांना प्रपोर्शनेट म्हणजे जास्त आरक्षण कसं काय मिळू शकतं? म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची संख्या आहे, राजकीय आरक्षणाबद्दल आपण बोलतोय, हे शिक्षण आणि नोकरीबद्दल नाही, जिथं तुमची संख्या आहे तिथंच प्रपोर्शनेटमध्ये तुम्हाला ते मिळू शकेल ना. जिथं आदिवासी आणि एस सी समाजाची संख्या आहे तिथं त्यांना आरक्षण मिळणार आणि घटनेनुसार प्रायोरिटी त्या आरक्षणाला आहे, हे तर वारंवार स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं आज असा सगळा युक्तिवाद झालेला आहे. पहिली गोष्ट तर ही की निवडणुका नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या थांबत नाही आहेत, त्याचा निकाल जो आहे तो मात्र कोर्टाच्या अंतिम निकालावरती अवलंबून असणार आहे. झेडपी इलेक्शनबद्दल मात्र थोडीशी अजून साशंकता आहे. कदाचित असं दिसतंय की निवडणुका तर फार पुढे जाणार नाहीत, पण या आरक्षणाबद्दलचा काय मार्ग निघतोय हे आपल्याला शुक्रवारी कळेल. तो मार्ग पुन्हा एकदा जी सध्याची स्थिती आहे ती चालू ठेवून असेल की पन्नास टक्क्यांची मर्यादा कोर्ट पाळायला लावतंय, हे पण आपल्याला बघावं लागेल. कारण पन्नास टक्क्यांची मर्यादा पाळायची असेल ओबीसी आरक्षणासाठी तर झेडपीमध्ये सुद्धा बत्तीस पैकी किमान सतरा अठरा ठिकाणी त्याच्या म्हणजे फेररचनेचा मुद्दा येऊ शकतो. आणि म्हणून या निवडणुकांबद्दलचं हे सगळं म्हणजे भविष्य जे आहे ते सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलेलं आहे. जाता जाता म्हणजे किती गंभीर गोष्ट आहे ही की एकतर महाराष्ट्रामध्ये इतक्या वर्षापासून निवडणुका झालेल्या नाही आहेत, दहा दहा वर्ष काही ठिकाणी निवडणुका झालेल्या नाही आहेत आणि आता जेव्हा निवडणुका होत आहेत तेव्हा ऐन निवडणुकीच्या दरम्यान हा ओबीसी राजकीय आरक्षणाचा पेच जो आहे तो निर्माण केला गेला आहे. जी काही परिस्थिती होती ती आधी निपटायला पाहिजे होती, याच्याबद्दल राज्य निवडणूक आयोगाला जबाबदार धरलं पाहिजे, याच्याबद्दल राज्य सरकारला जबाबदार धरलं पाहिजे आणि ऐन निवडणुकीच्या दरम्यान हा पुन्हा ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा खेळ खंडोबा जो आहे तो या सरकारनं चालू ठेवलेला आहे. आणि याच्या आधीची उदाहरणं आठवून बघा, ज्यावेळी दोन हजार वीसमध्ये हे आरक्षण थांबलं महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा ओबीसींचं राजकीय आरक्षण यांनी घालवलेलं आहे असे राजकीय आरोप प्रत्यारोप होत गेले. मग ती टीका सहन करणं राजकीयदृष्ट्या खूप अवघड होतं, म्हणून निवडणुका लांबत गेल्या. त्याच्याबद्दल खूप प्रयत्न झाले ते आरक्षण टिकवण्याचे, ते कोर्टानं तेव्हा अमान्य केले आणि मग शेवटी बांठिया कमिशनचा रिपोर्ट येतो, तो महाविकास आघाडी सरकारच्या काळात दिला गेला आणि ज्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बनलेले होते त्यावेळी तो सुप्रीम कोर्टानं एक प्रकारे स्वीकारला. त्याच्याबद्दलचा अंतिम निकाल जो आहे तो अजूनही बाकी आहे. एक प्रकारे एक दिसतंय की ओबीसींचं राजकीय आरक्षण हे कमी होण्याच्या मार्गावर आहे का, हे आजच्या सुनावणीतून दिसतं आहे. अर्थात कमी होणं म्हणजे तो अन्याय आहे का हा पण मुद्दा आहे, कारण ते कमी अशाच ठिकाणी होतंय ज्या ठिकाणी त्यांची संख्या कमी आहे. आणि म्हणून या सगळ्याबद्दलचा उहापोह आता पुढच्या काही महिन्यामध्ये होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असताना ही महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही सूचना असतील प्रतिक्रियेमध्ये आवर्जून कळवा आणि व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.